हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे मनापासून धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे अगदी डायबिटिक्सचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी स्पेशल तर आहेच, पण अशी पण कारलं खाणं खूप तब्येतीसाठी बेस्ट आहे. सगळ्यांनी रोज, खरं तर रोजच कारलं खाल्लं पाहिजे, पण आपण तसं नाही करू शकत. रोज कारलं कोणीच खात नाही, ते कडू लागतं म्हणून. पण मी आज तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे त्याच्यात कारलं अजिबात कडू लागणार नाही आणि शिवाय छोट्यांपासून मोठे सगळेच जण कारलं खातील अशी मी छान अशी रेसिपी आज दाखवणार आहे, ती म्हणजे कारल्याची चटणी. तर मी याच्या आधी पण शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, तिळाची चटणी अशी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आपल्या चॅनलवर, त्या आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप छान अशा टिकणाऱ्या चटण्या मी दाखवलेल्या आहेत. आणि मी आज अजून एक आनंदाची बातमी देणार आहे. मी तसं चटण्यांचं करतच होती, पण यूट्यूब फॅमिलीला माहिती नसल्यामुळे मी आज ते सांगणार आहे की मी जर आपल्याला खोबऱ्याची चटणी, तिळाची चटणी जर हवी असेल तर तुम्ही, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक नंबर देणार आहे, त्यावर तुम्ही चटण्या मागवू शकता. आपल्या चटण्या खूप छान होतात आणि आपण रेट पण घरगुती शुद्धतेने बनवलेल्या आपल्या चटण्या असणार आहेत. तर जर कोणाला पाहिजे असेल तर मी नंबर देतेय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून चटण्या मागवू शकता. तुम्हाला त्याच्यावरच भाव पण समजून जाईल, काय रेट आहे आपल्या चटणीचा ते पण समजेल. तर तुम्ही नक्की फोन ट्राय करा माझ्याकडची चटणी, एकदा खाऊन बघा कशी काय, छानच असतात आपल्या चटण्या. चला तर मग आज मी तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे महिनाभर टिकणारी कारल्याची चटणी. ही चटणी खूप छान होते, मस्तच लागते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रवासातही नेऊ शकता तुम्ही. 1 ते 1.5 महिना आरामशीर फ्रीजच्या बाहेर टिकते. तर मी तुम्हाला आता चटणीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे पाव किलो, साधारणतः पाव किलो मी घेतलेले आहेत कारले. तर कारले छान पहिले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि असे आपल्याला छान ते आता कारले चिरून घ्यायचे आहेत. छान असे कारले चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, एक फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला 1 चमचा मीठ, 1 चमचा मीठ आपल्याला काय करायचं आहे, छान 1 ते 1.5 चमचा मीठ आपल्याला कारल्याला छान चोळून एक फक्त 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. शेंगदाणे त्यानंतर लसूण घेतलेला आहे. तुम्ही लसूण खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. तेल टाकलेलं आहे, अगदी थोडंच टाकलेलं आहे, खूप नाही टाकलेलं आहे. ह्या चटणीला तेलही खूप कमी लागतं. तर काय करायचंय, वाटीभर शेंगदाणे मी इथे तळून घेणार आहे छान खरपूस, म्हणजे चटणी छान टिकते आणि खायलाही खूप छान लागते खरपूस. इथे तुम्ही काजू पण घालू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. मोठ्या गॅसवरच मी शेंगदाणे तळून घेणार आहे. खरपूस आपले शेंगदाणे तळून झालेले आहे. आता ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे छान तळेपर्यंत आपले कारले पण छान मिठाने पाणी सोडलेलं आहे. तर काय करायचंय, यातल्या तुम्हाला जर बिया खूप मोठ्या आणि जाड असतील तर त्या बिया काढून टाकायच्या आहेत आणि असं हाताने छान पिळून पाणी काढून आपल्याला हे कारले छान तळून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने. मी यातल्या बिया नाही काढल्या कारण बिया कोवळ्याच आहे म्हणून. मोठ्याच गॅसवरती कारले छान तळून घ्यायचे आहेत. बघा एकदम मस्त असं कुरकुरीत कारले आपले तयार झालेले आहेत. आपल्याला या असेच बनवायचे आहेत. साधारणतः फक्त 3 ते 4 मिनिटं आपल्याला लागतात. 3 मिनिटात आपले कारले छान तळून होतात. याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत, इतकेच कुरकुरीत असे. हे पण कारले आपले छान होत आलेले आहे. आता मी काय करणार आहे, फक्त 1 मिनिटासाठी त्यात कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि आपल्याला कढीपत्ता पण छान तळून घ्यायचा आहे, म्हणजे कुरकुरीत करून घ्यायचा आहे. झालं की मग आपल्याला मिक्सरमध्ये याची चटणी छान बारीक करून घ्यायची आहे. मस्त असं आता हे गार झालेलं आहे. आता यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला लसूण. लसूण मी भरपूर घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक लसूण करू शकता आणि जर तुम्ही लसूण खातच नसाल तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे 1 ते 1.5 चमचा जिरं आणि 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर आपल्याला घालायचीच आहे. जर तुम्ही इथे लिंबू पिळणार असेल तर लिंबूही पिळू शकता, पण त्यांनी काय होतं, चटणी जास्ती दिवस टिकणार नाही, मग तुम्हाला चटणी लगेच संपवावी लागेल. म्हणजे एक 4 ते 5 दिवस किंवा फार तर फार 8 दिवस तुमची चटणी राहू शकते आणि चटणी ओली पण होईल, म्हणून शक्यतो आमचूर पावडरच घालायची. बघा मी इथे 1 चमचा, हा चमचा छोटा आहे, 1 चमचा मी छान आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. आणि टाकून घ्यायचं आहे 2 चमचे तिखट. तुम्ही इथे लाल मिरची पण घालू शकता, पण मी इथे तिखटच वापरणार आहे. तिखटाचं मी इथे 2 चमचे वापरलेले आहे.
हा छोटा चमचा आहे, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि मीठ आपण जेव्हा कारले छान चिरून घेतलेले होते तेव्हाच कारल्याला मीठ लावून ठेवलेले होतं, त्यामुळे मीठ जर तुम्हाला कमी अधिक वाटलं तरच, कमी वाटलं तरच तुम्ही टाकायचं आहे, नाहीतर मीठ नाही टाकलं तरी चालणार आहे. आता हे छान चालू बंद करून आपल्याला बारीक करून घ्यायचंय. बघा, अगदी अर्धा मिनिटं पण लागला नाही मला बारीक करायला. फक्त दोनदा मी मिक्सर चालू बंद असं केलं आणि इतकी अप्रतिम सुंदर अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही जर खाताना कोणाला सांगितलं नाही ना की ही कारल्याची चटणी आहे, तर कोणालाच समजणार नाही की ही कारल्याची चटणी आहे म्हणून. ही तुम्ही भाताबरोबर, खिचडी बरोबर, भाकरी बरोबर, पोळी बरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. नक्की करून बघा, मी सांगतेय म्हणून तरी एकदा करून बघा. खूप सुंदर अशी चटणी आपली तयार होते. माझी आजची ही हेल्दी रेसिपी डायबिटीसच्या लोकांसाठी स्पेशल, रोज कारला खाऊ शकणारी अशी माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि चटणी नक्की करून बघा.